सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रत्येक मराठी महिन्यात Poornima ही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखरच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप मनापासून सांगते की घरच्या घरी ही सेवा करा, मोठ्यातले मोठे कार्यसुद्धा पूर्ण होतील, चांगले अनुभव येतील. तुम्हाला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये दोन सेवा सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. त्यापैकी कोणतीही एक सेवा केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा मातेसाठी करू शकता. म्हणजेच काय, आपल्या ज्या स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. सुरुवातीला मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की तुम्ही ही सेवा कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी सुरू करू शकता. सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये, ज्यांना कायमस्वरूपी करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः सहा महिने सेवा करून बघा, त्याचा तुम्हाला काय चांगला अनुभव येतो ते. त्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजेच बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही हे ठरतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपल्या कुळाची आई म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो, तर नक्की तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे हे तुम्हाला मी व्यवस्थितपणे समजावून सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू हळदीपासून बनलेले असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनलेले कुंकू शुद्ध कुंकू मानले जाते. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणू शकता ते कुंकू घ्या.
शुद्ध कुंकू वापरायचा उद्देश हाच की कुंकवामध्ये केमिकलचे प्रमाण अजिबात नसते, म्हणून हळदीयुक्त कुंकू वापरावे. आता इथे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला तांब्याभर पाणी, त्यामध्येच थोडंसं चिमूटभर कुंकू, थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे त्यामध्ये आणि थोडासा भीमसेनी कापूर आपल्याला पावडर करून टाकायचा आहे. ते सगळं मिक्स करून आपल्याला हे सगळं मिश्रित पाणी आपल्याला आदल्या दिवशी तयार करून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी पहाटे तीन ते चार वाजता आपल्याला उठायचं आहे, कारण ही सेवा आपल्याला पहाटेच करायची असते. यासाठी दुसरा काही पर्याय नाही. आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, ती आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर एवढा आपल्याला त्याग करायलाच हवा आणि लवकर उठायलाच हवं, कारण ही जी सेवा आहे ती ब्रह्ममुहूर्तावरच करायची असते. ब्रह्ममुहूर्तावर केलेली कोणतीही सेवा नेहमी फळाला जाते असे म्हटले जातं. आपली सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केली असेल तर पूर्ण फळसुद्धा आपल्याला या सेवेचं नक्कीच मिळतं. मग ती ही सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार आणि तुम्हाला अनुभवसुद्धा चांगला येणार. मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा तिथे तुम्हाला त्याग करायला लागला तरी चालेल, कारण ही सेवा आपल्याला फक्त आणि फक्त पौर्णिमेच्या दिवशी करायची असते. तर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून घ्यायची आहे आणि आदल्या दिवशी आपण कुंकवाचं सुगंधित पाणी करून ठेवलेलं आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे, म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालून घ्यायचे साध्या पाण्याने. आणि हे जे आपण कुंकवाचं मिश्रित पाणी केलेलं आहे ते फक्त आपल्याला आपल्या स्त्री देवता असतात त्यांना आपल्याला स्नान घालायचं आहे. तर आपल्याला एक ताट घ्यायचं, ताटामध्ये ह्या मूर्त्या ठेवायच्या आहेत, स्त्री देवतेचे आपल्याला मूर्त्या ठेवायच्या आहेत किंवा आपल्याला श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रसुद्धा आपल्याला या पूजेमध्ये वापरलं तरीसुद्धा चालतं. आणि एक एक करून आपण जसं कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीने आपल्याला त्या स्त्री देवतेच्या डोक्यापासून असं ते पाणी सोडायचं आहे खाली, म्हणजे आपल्याला सुगंधित त्या पाण्याने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आपण कुंकुमार्चन करताना एक प्रकारे चरणापासून मस्तकापर्यंत कुंकवाच्या पावडरीचा आपण अभिषेक करतो. तर इथं आपल्याला थोडंसं उलटं करायचं आहे. आपल्याला कुंकवाच्या पाण्याने म्हणजेच कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवींना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, महालक्ष्मी कुंकुमार्चन यामी प्रचोदयात फट स्वाहा, किंवा आपण कोणताही लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता. तर हे मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचे आहेत आणि हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला देवीला त्या सुगंधित कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे, म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुम्हाला ही सेवा पहाटे तीन ते चारच्या दरम्यान करायची आहे, कारण तुम्ही तुळजापूरच्या तुळजाभवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथेसुद्धा देवीचं पहाटे तीन ते साडेतीनचं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं देवीचं, कारण त्यावेळेस देवीला स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेत बसलेली असते. त्यावेळेस जर आपण दर्शन घेतलं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवीचं ते रूप बघितल्यावर खूप प्रसन्न वाटते. भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी आई असो किंवा अंबाबाई कोल्हापूरची महालक्ष्मी असो किंवा अन्नपूर्णा माता असो, तर या सर्व स्त्री देवतांसाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी हा विधी केला जातो. तर तुम्हीसुद्धा येत्या पौर्णिमेला ही सेवा नक्की करून बघा. जर पौर्णिमेची ही सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आत्ता नव्याने समजली, त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्कीच या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन, फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून फरशी पुसणे, गॅसची पूजा करणे हे सुद्धा आपल्याला दर पौर्णिमेला करायचं आहे. तर आता दुसरी पौर्णिमेची सेवा आहे, ती सेवा ही खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून अकरा Poornima करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने घरातील एका व्यक्तीने जर महिन्यातला फक्त एक दिवस आणि त्या एका दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमची पंधरा मिनिटे पण या सेवेसाठी पुरेसे आहेत. यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टींसाठी तुम्ही ही सेवा करत आहात त्यामुळे तुमचं काम पूर्णत्वाला जाईल आणि जी तुमची इच्छा होती ती नक्की पूर्ण होईल. असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसा जसा महिना जाईल तसा तसा तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अनुभव खूप छान प्रकारे येईल. एवढेच नाही तर तुमच्या घरामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील.
एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एका वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एका वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून तुम्ही टॉपवर पोहोचलेला असाल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुमच्या घरामध्ये अशी परिस्थिती असू शकते की मुलाचं शिक्षण झालेलं आहे, मूल प्रयत्न करतंय, त्याचं शंभर टक्के देतोय, पण त्याला मनासारखा जॉब मिळत नाही किंवा त्यांना जशी हवी तशी संधी समोर चालून येत नाही. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी, पण काही यश नाही येत आहे. ही सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव येईल. तुमचं स्वतःचं घर घेण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत, ज्या काही समस्या आहेत, ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्तसुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकणार नाही, पण त्यातूनही बाहेर पडायचं. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कुटुंबातील ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्येमधून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरलेला आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालत नाही, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येईल. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग अकरा Poornima तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा आहे. संकल्प हा पहिल्याच पौर्णिमेला आणि एकदाच करायचा असतो, तो परत परत करायचा नाही. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामधील कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा टाक किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कुणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवतेच्या टाकावर किंवा कुलदेवतेच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तिथे ठेवायचा. कमीत कमी सकाळी पहाटे आपण ही सेवा करताना सोळा वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची आहे. कुंकुमार्चन करताना कोणत्याही देवतेचा मंत्र म्हटला तरी चालेल. मंत्र हा मोठ्याने म्हणावा किंवा तुम्ही श्रीसूक्त म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. पौर्णिमेच्या दिवशी देवीला गजरा किंवा एखादी वेणी किंवा एखादं लाल फूल आवर्जून अर्पण करावं. या दिवशी काहीतरी गोडाचा नैवेद्य आपण देवीला दाखवायचा आहे. जर गोडाचा नैवेद्य बनवणं शक्य नसल्यास तुम्ही गोडाचं काहीही पदार्थ एखादा देवीला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अगदी तुम्ही साखर, खडीसाखर दाखवली तरीसुद्धा चालू शकतं.
सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही ओटी भरू शकता. ही ओटी आपल्याला प्रत्येक महिन्यात भरायची नाही, तर तुम्ही कोणत्याही महिन्यातल्या पौर्णिमेला एकदाच भरली तरी चालेल. असंही नाही की ओटी भरताना आपल्याला साडी चोळीनेच ओटी भरायची आहे, तर अगदी तुम्ही ब्लाऊज पिसानं खण नारळ घेऊन तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतं. फक्त ती साडी किंवा तो ब्लाऊज कोणाकडून आपल्याला ओटीत दिलेला नसावा, तर आपण कोरा आणून आपण ती देवीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर कोणतीही पाच फळं आपल्याला देवीच्या ओटीत भरायची आहे. जर पाच फळं नसतील तर तुम्ही केळी वगैरे असं एखादं फळ जरी असेल तरीसुद्धा तुम्ही ओटी तिथे भरू शकता. तर हे सगळं साहित्य तुम्ही एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. सुरुवातीला आपण आपल्या कुलदेवतेला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्या कपाळाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही ओटी आपल्याला देवीची भरायची आहे. सुरुवातीला संकल्प करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ओटी भरायची आहे. ओटी भरताना आपल्याला कुलदेवीला मागणं मागायचं, मनातली मनात ती गोष्ट बोलायची, कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती राहू दे, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही आहे ते तुम्हाला हे ओटी भरतानाच आपल्याला बोलायचं आहे. ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे आणि जी आपण ओटी भरलेली आहे ती पौर्णिमेच्या दिवशी ती तिथेच ठेवायची देवीसमोरच. आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे Poornima तिथी संपल्यानंतर ती आपण उचलून आपल्या घरामध्ये त्या ज्या वस्तू आहेत त्या वापरू शकतो. साडी असेल तर आपण स्वतः नेसू शकतो किंवा आपल्या घरात कोण सुवासीन असेल तिला साडी नेसायला देऊ शकतो आणि बाकी नारळ वगैरे आहे त्याचा आपण गोडाचा प्रसाद करून सगळ्यांना आपण खाऊ घालू शकतो. त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन नक्की करा. अगदी तुमच्या घरात kuldevi कोणतीही असो किंवा तुमच्याकडं लक्ष्मीचा मूर्ती असू दे किंवा श्रीयंत्र असू दे, त्यावर आपल्याला कुंकुमार्चन आवर्जून करायचं आहे. ही सेवा नक्की नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. तर काही ठिकाणी ही सेवा करताना प्रत्येक पौर्णिमेला देवीची ओटी भरली जाते, म्हणजे ब्लाऊज पिसाने किंवा खाना नारळाने ओटी भरली जाते. आणि हे पीस आहेत ते आपल्याला मूळ पीठावर म्हणजे जिथं आपली kuldevi देवता आहे तिथं जाऊन आपल्याला हे दान करायचं आहे. तर असं क केलं जातं. तर तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही तसं देखील केलं तरी चालू शकतं. आपल्या कुलस्वामिनीची महिन्यातून एकदा तिची ओटी भरून बघा, ती तुम्हाला एवढं देईल ना की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. आणि तुम्हीसुद्धा या येणाऱ्या पौर्णिमेपासून ही सेवा नक्की करायला सुरुवात करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ.